कोबीची भाजी, कढी. आज कढी आणि कोबीची भाजी आणि आंबे आणि डाळ भात आहे, जास्त काय नाही. पप्पा बसले. रेसिपीज आहेत आणि मम्मी तिने थोडं काम बंद केलं आहे, बट तुम्ही नक्की जाऊन व्हिजिट करू शकता त्या यूट्यूब चॅनलला. तर दीपाली किचन रेसिपीज हे नाव आहे मम्मीच्या चॅनलचं, तर तुम्ही नक्की. सकाळपासून ऑफिस चालू परत आणि आले झोप. घाई बघ किती चालली तिची झोपायची. ऐ ऐ
काय आहे रे तुला? आता हे तरी बघू दे ना मला.
गुड मॉर्निंग गाईज. तर आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. तर चला, ब्लॉग स्टार्ट केल्यानंतर नाश्ता पाणी तर करून झालेला आहे माझा, आणि दुसरं म्हणजे माझी आंघोळ वगैरे झाली, फ्रेश होऊन आलो आणि मगच ब्लॉग स्टार्ट केला. बोललो पहिले ब्लॉग स्टार्ट करूया, कारण की रोजचं जसंच होतं आहे की एव्हरी डे मी संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट करतो, पण आज सकाळीच ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर चला खाली जातो पहिले, बघतो काय काम असेल तर ते करून घेतो. माझं आवरून तर झालेलं आहे, देवाची बत्ती वगैरे लावायची ती लावून घेतो आणि मग काय छोटी मोठी कामं असेल तर ते तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेलच. तर चला पहिले खाली जातो, बघतो काय काम आहे. आणि कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर व्हिडिओला त्या व्हिडिओला पण लाईक करा, शेअर करावं आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर चला मी जातो पहिले खाली, मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळानंतर. तर चला पहिले खाली जातो. चला खाली. तर गाईस दुपारी झालेली आहे आणि जेवायचा टायमिंग झाला आहे. इथे मम्मी सगळी जेवणाची तयारी झाली आहे. याच्यात काय आहे? याच्यात काय?
पसारा आहे, पसारा खूप आहे.
अरे पसरा असू दे ना, पसराचं काय घेणं नाही.
भात हे लावलाय, खिचडी खिचडी आहे.
भात कुठला? खिचडी, खिमण खिचडी आहे. आणि इथे हे बघा तांबे इथे आहे, कोबीची भाजी, कढी.
पसारा काढ, पसारा.
आज कढी आणि कोबीची भाजी आणि आंबे आणि डाळ भात आहे, जास्त काय नाही. पप्पा बसले आणि जेवून घेतो.
नाही ते रबर काढलं.
आज सकाळनंतर नाश्ता वगैरे तर मी आधीच केला होता, बट जेवून घेतो आता. मस्त कढी वगैरे आहे, कढीची तयारी चालली आहे मस्त.
एक होता पण एक काढला काढला पण
तर कढी खाऊन घेतो, पिऊ खाऊन म्हणजे जेवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. हे बघा मिक्सर वगैरे लावून झाला मम्मीने, तर इथे बाकीची तयारी केलेली आहे.
तेल नाही घातलं सगळं सुकलं ते.
अमूल बटरमध्ये बनवली ना.
हा.
तर गाईज, तुम्हाला अशाच रेसिपी बघायच्या असतील तर मम्मीचा एक चॅनल पण आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता.
हा.
मी डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक देईन चॅनलची, तर तुम्ही तिकडे पण जाऊन बघू शकता.
हा. हम्म.
मम्मीचे थोडेसे रेसिपीज आहेत आणि मम्मीने तिथे थोडं काम बंद केलं आहे, बट तुम्ही नक्की जाऊन व्हिजिट करू शकता त्या यूट्यूब चॅनलला. तर दीपाली केचप रेसिपीज हे नाव आहे मम्मीच्या चॅनलचं, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तर तुम्ही नक्की बघा तो चॅनल. तुम्हाला व्हिडिओज आवडतील तर नक्की तुम्ही बघा आणि ट्राय करा रेसिपीज नवीन नवीन.
सांगा चालू करायचा का चॅनल?
चॅनल चालू करायचं नाही की नाही हे कमेंटमध्ये मला सांगा, माझ्या कमेंटमध्ये.
मला सांगा.
तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक बी टाकतो, ते नक्की मला सांगा.
हा.
चला मम्मीला बनवते पावभाजी, मग नंतर जेव्हा खायला बसू तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. गाईस जस्ट वरती आलो आहे आत्ता आणि सॉरी कारण की मी जेवताना व्हिडिओ नाही बनवला, कारण की हिला पण भूक लागली होती खूप सारी. हे बघा, हां मग काय तुझ्यावर नाव टाकणार, दुसरं कोणा नाव टाकणार.
टाक माझ्यावर नाव. तुला व्हिडिओ काढायला समजत नाही.
तर गाईस हे बघा, ह्या मॅडमना भूक लागली होती म्हणून म्हणून तुला व्हिडिओ बनवता आला नाही काय का,
हो. मला भूक लागली होती.
त्यामुळे. आणि वरती तर आलो होतो.
तुला भूक लागली होती.
आजचा सॅटर्डे तर संपला सुट्टीचा, उद्या संडे, उद्या एक दिवस आहे मी परवापासून ऑफिस चालू परत. आणि हिला आले झोप, घाई बघा किती चालली ती झोपायची. होय बघितलं गाईस किती घाई चालली ती झोपायची. झोपते लवकर,
नाही, मला बरं नाही वाटत.
ठीक आहे. तर गाईस तिला आता तब्येत थोडी डाऊन झाल्यासारखी वाटते, त्यामुळे ती झोपते आहे लवकर. पण गरम खूप होत आहे, ए सी पंखा दोन्ही लावले तरी पण गरम होत आहे, काय बोलणार आता. अरे बायको का अट अटकलं अटकलं
अटकलं वाटतं. काय नाही. आवडलं काय, मला झोपू दे.
झोपतो पण मी पाणी पितो, सांग पाणी पितो.
हं? केस अटकला वाटतं त्याची.
तर गाईस पाणी घेऊन येतो, खूप गरम होतं, थंड पाणी पितो. का आलं?
केस अटकला वाटतं. बघ जरा.
दोन मिनिटं थांब. कुठे केस टाकला?
बघ.
कशात?
मंगळसूत्रामध्ये.
हो
सोनं
इथे अटकला केस. ग
काय?
नाही का, गॅस खूप गरम होत आहे.
चल आवर लवकर पटापट.
हो बाबा, आवडतोच आहे. बघितलं काय कशी भडकते ही? आवरला का पटापट.
लाईट बंद कर आणि झोपू दे मला.
झोप ना बाबा.
वाजले किती? मग मला मला पाय खूप दुखतात PRATHAMESH.
हा मग झोप, तू झोप.
लाईट बंद केल्याशिवाय मी झोपू?
गाईजला घाई लागले, लाईट बंद करायची. दोन मिनिटं तर थांबशील?
हम्म, हम्म,
हां, मग नंतर दोन मिनिटानंतर बंद करले.
हम्म. तू उठून बंद कर.
हां, मी बंद. तो पण रील बघ, काय ते खाण्याचं पिण्याचं काय ते बघ.
हां, ते ठीक आहे. तसं करते मी.
ठीक आहे.
हम्म.
हे बघा, सुरू झालं इथं रील बघा ना, खाणं पिणं सगळं हर करत राहतं. हे असं चालतं दिवसभर. नवीन नवीन काहीतरी बघेल रीलमध्ये खायला आणि नंतर माझ्याकडे मागत राहील, अरे PRATHAMESH हे खायचंय, ते खायचंय, हे करायचंय, ते करायचंय. असली. हय SONAL, बोला काहीतरी.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म
हो.
काय? हा
वडापाव.
बघितलं, वडापाव, समोसा पाव, कचोरी, फापकरवडी,
पापडी आणलीस का?
फापडी आणतो उद्या आणतो.
पाहिजे होती ते मला.
बघितलं, तू खाल्ली असेल ना, जे मैत्रिणी आणली असेल ना. बघते कशी, बघितलं रागाने. झूफ. <laughs> हा असली आहे. गरमी खूप होते गाईस. आता सगळं बघून घेते काय काय मागवायचं ते. तर गाईज, आजचं सॅटर्डे तर असंच गेलाय, थोडा आराम आणि खाण्यापिण्यातच, कारण की सॅटर्डेला मोस्ट ऑफ मी जास्त काही काही नाही असतं, कारण की ऑफिसमधून दमलेला असतो. आणि मग आम्हाला दोनच सॅटर्डे असतात, दोन सेकंड आणि फोर्थ,
Veg garlic bread.
दोन सॅटर्डेच असतात फक्त. तर आम्ही आराम करतो फक्त दोघं पण. उद्या आता बघूया काय काम असेल तर मम्मीकडून करून घेईन, नाही तर मग आरामच असेल. बघू, दोन दिवस आरामचेच असतात. मी जास्त बाहेर नाही जात, मला कंटाळा येतो बाहेर जायला. पण बघू पुढे जाऊन जायला लागेल तर जावं लागेल मला, बट आता तरी फिलहाल तर नाही आहे. हे बघा इथं चालू आहे, बघा काय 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 बघते. ब्रेड काय आहे?
Veg garlic bread.
Veg garlic bread, veg garlic bread आहे, व्हेज गार्लिक ब्रेड.
सॉरी. ए
काय आहे रे तुला? आता हे तरी बघू दे ना मला.
आता पावभाजी खाऊन आली तरी पण तिला खायला भूक लागली. हं काय बकरा की हं करते. मॅ
नाचोस कॉर्न डॉग.
कॉर्नडॉग, नाचोस कॉर्नडॉग हे कुठला आला?
आजा.
अरे ते आपण खाल्लं होतं तेच आहे वाटतंय.
नहीं यार, ये अलग है.
पॅटॅटो स्प्रिंग. ओ चीज बघ काय लबालब आहे. हे असं काय ते बघत असते, चीज बटर हेच चालू असतं दिवसभर. आता बघा बटाटा भाजी, ते बघा बटाटा भाजी चालली आहे. दिवसभर फक्त खायचं बघत असते. जीभ बघ कशी बाहेर निघते ते बघ, ते बघ पाणी बघ कसं आहे गळतं ते जीभेतून. तर गाईज आजचा व्लॉग मी एंड करतो इथेच. मला पण जमायला झालं आहे आणि गरमी खूप होते आणि झोपतो मी पण आता. उद्या भेटूया. कालचा व्लॉग तुम्ही बघितला असेल इथपर्यंत तर बघितला असता, आवडलं असेल तर लाईक तर करत असाल तुम्ही. तर चला आजचा व्लॉग पण मी इथे एंड करतो. उद्या भेटूया. आणि हा व्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करत राहा, त्यामुळे मला पण मोटिवेशन येतं आणि लाईक तर करतच राहा. तर चला भेटूया उद्या. तर बाय. ऐ
Bye bye bye.
bye. चला बाय, उद्या भेटूया संडे.